पप्पा काय करता है नीचे मुन्ना सुद्धा है.
ते म्हणजे मला एक खूप सुंदर असं गिफ्ट रिसीव्ह झालं आहे. तर मी टॉप हंड्रेड युट्यूबर्समध्ये आली आहे आणि असा हा कॅमेरा आहे.
दशरथ राजा.
होतं का?
हो.
काय आहे? मम्माचं युट्यूब बटन. व्हेरी गुड बेटा.
फक्त लालूला.
हा झालं एक दोन महिन्यात. अरे वा, चालवत आहे तर छान. Hey all, very good morning to all of you. तुम्हा सर्वांचे एका नवीन ब्लॉगमध्ये खूप खूप स्वागत करते. आणि आता ऑलरेडी मी दोन तीन दिवसानंतर ब्लॉग शूट करते आहे, कारण होते तेच ब्लॉग्स माझे एडिट व्हायचे होते, कारण आम्ही पंढरपूरला गेलो होतो, त्याच्यामुळे मग सगळं पेंडिंग पेंडिंग, जर एकही दिवस इकडे तिकडे झाला ना सगळे ब्लॉग्स पेंडिंग राहून जातात आणि मग एडिटिंग बाकी राहते. आणि आता मम्मी आल्या त्याच्यामुळे मग थोडंसं शेड्यूल पण चेंज झालेलं आहे. पण मला असं म्हणायला हरकत नाही, मला जास्ती वेळ मिळतो आहे, पण मीच थोडंसं एन्जॉय करते की ठीक आहे गरजेपुरतं काम करू आणि मग बाकी वेळ एन्जॉय करू, असं सगळं काही चाललेलं आहे. सो अनायाचं मम्मींसोबत छान असं जमलेलं आहे, दोघी खूप मस्त एन्जॉय करतात आणि त्या काही गोष्टी तुमच्याशी मला व्लॉगमध्ये शेअर करायच्या होत्या, म्हणून म्हटलं चला आजपासून आपण व्लॉग्स कंटिन्यू शूट करूया. सो आजचा दिवस कसा तो तुमच्याशी आजच्या व्लॉगमध्ये मी शेअर करणार आहे, पण त्याआधी दोन तीन दिवसात अशा काही गोष्टी झाल्या ज्या मला असं वाटलं की शूट करून ठेवायला पाहिजे आणि आपण व्लॉगमध्ये शेअर करू. त्या गोष्टी मी शूट करून ठेवलेल्या आहे, छोट्या मोठ्या क्लिप्स घेतलेल्या आहे. सो त्या तुमच्याशी आधी व्लॉगमध्ये शेअर करते आणि मग नंतर मी आजचा दिवस कसा होतो हे कंटिन्यू करते. सो आज मम्मींचा उपवास आहे आणि मला पण पोटात थोडं बरोबर वाटत नव्हतं किंवा रोशनला पण खूप सर्दी वगैरे झाली आहे, थोडीशी तब्येत बरी नाही आहे, त्याच्यामुळे आमचा थर्टी फर्स्टचा सुद्धा काहीच प्लॅन नाही आहे. आज थर्टी फर्स्ट आहे, वर्षाचा वर्षाचा शेवटचा दिवस आहे आणि उद्यापासून छान असं एक नवीन वर्ष सुरू होणार आहे. सो तुम्हा सर्वांना नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा इन ॲडव्हान्स आणि हे पूर्ण संपूर्ण वर्ष तुमचं खूप सुख समृद्धी भरभराटीचं जावं आणि तुमच्यासोबत माझं सुद्धा तसंच जावं. खूप साऱ्या गोष्टी आहेत, खूप साऱ्या इच्छा आहेत की या नवीन वर्षात पूर्ण व्हाव्या. सगळ्यात मोठी इच्छा माझी जी आहे ती तुम्हाला मी सांगून देते की या म्हणजे या वर्षात माझं एक चॅनल हंड्रेड के सबस्क्रायबर्स झालेले आहेत. सो माझी इच्छा अशी आहे की या वर्षात म्हणजे दोन हजार सव्वीसमध्ये या नवीन चॅनलचे सुद्धा आपले हंड्रेड के सबस्क्रायबर्स व्हावे आणि आपण मोठी अशी फॅमिली व्हावी, म्हणजे परत एक सिल्वर प्ले बटन आपल्या माझ्या घरात ॲड होईल. सो अशी माझी इच्छा खरं खरं आहे तुम्हाला सांगते आणि त्यासाठी मी एकदम जोमाने काम करणार आहे आणि मी काम करून होणार नाही तर त्याच्यासाठी तुमची साथ असणं तेवढंच इम्पॉर्टंट आहे आणि म्हणून बघूया आपण काय होतं. सो अशीच तुमची साथ राहू द्या आणि तुम्हाला परत एकदा नवीन वर्षाच्या खूप खूप शुभेच्छा. सो चला मग आजचा दिवस मी सुरू करते, बाकी दिवसभरात काय होतं हे तुमच्याशी आजच्या ब्लॉगमध्ये शेअर करते. एक दोन गोष्टी पण मला तुमच्याशी शेअर करायच्या आहे.
सो त्या पण मी करणार आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि आवडला तर लाईक आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका.
आता हे काम काय मी काढलंय तुम्हाला सांगते. ॲक्च्युली बरेच दिवसांच्या मला कॉमेंट्ससुद्धा होत्या की अगं पोळ्या कच्च्या राहत आहेत, तर त्या आता तुला पोळ्या करता येत नाही का, असा बऱ्याच जणांचा प्रश्न होता. मुलीला काय तू असंच खाऊ घालते का? मला पोळ्या करता येतात, कारण मी जेव्हा दहावीत होते ना तेव्हापासून पोळ्या शिकल्या. म्हणजे सगळ्यात आधी मी पोळ्याच करायला शिकले. पण आमचा गॅस ना तो अजिबात चालत नाही, म्हणजे त्याला गॅसच नव्हती भरपूर. आम्ही बरेच याच्या आधीसुद्धा प्रयत्न केले त्याला व्यवस्थित करण्याचा, पण काहीच होत नव्हतं. इलिकाचा तो गॅस आहे, हॉब आहे आमचा, आणि तो ब रिप्लेससुद्धा करायचा म्हटलं की सेम साईजचा हॉब बघायचा होता आणि ते पण प्रयत्न आमचे सगळे करून झाले होते. आम्ही शेवटी हारलो होतो. पोळ्या लिटरली मला अशा भाजून घ्यायला लागायच्या, म्हणून त्या कुठेतरी कच्च्या दिसायच्या, पण मी प्रयत्न करायची की नाही ती जास्तीत जास्त जळली तरी चालेल पण भाजून घ्यायची. पण आता ठीक आहे, तुम्हाला व्हिडिओ ते दिसत असेल की ती कच्ची आहे थोडीशी. आणि फायनली हे काका आम्ही बोलवले होते, जे कुठल्या ब्रँडचे नव्हते. आतापर्यंत आम्ही ब्रँडच्या माणसाला बोलवत होतो इलिकावाल्या, पण कधीच काय आम्हाला प्रॉपर रिझल्ट मिळाला नाही. पण हे काका एका लोकल शॉपमधले बोलवले होते आम्ही आणि त्यांनी खूप सुंदर असा माझा गॅस मस्त रेडी करून दिला.
ऊपर पंखा चलता है.
ऊपर पंखा चलता है, नीचे मुन्ना सोता है, छोटे छोटे मूंगफली खाले बेटा, मूंगफली मूंगफली लानी होती हम थोड़े ना बनाएंगे मामा गई दिल्ली मैं दोवली मिल गया मंदा मामा गंगा
ओके.
चंदा मामा दुके तोय पताका दुके खाले खाले में मुन्नी कूदे खाले में काली काले मुझ मुन्ना काला उठ
मुन्ने को मनाएंगे, रसमलाई
बनाएंगे मुझे नहीं खाएंगे.
खाएंगे.
संध्याकाळच्या वेळी आम्ही सगळेच जरा बाहेर पडलो होतो, तर अनायाला गार्डनमध्ये घेऊन गेलो आणि आजकाल ती ह्या मंकी बारनं खूपच मजेत करते आणि प्रॉपर होल्डसुद्धा करते आणि याने ना मुलांची हाईट वाढते. तर तुम्हीसुद्धा तुमच्या बाळाला हे नक्की शिकवा. ॲक्च्युली हे वय लहान आहे थोडं, म्हणजे एक अडीच तीन वर्षाचं झाल्यावर करायला लावायला पाहिजे, पण तिला आवडतं आणि ती करतेही प्रॉपर, सो म्हणून आम्ही तिला ते करूसुद्धा देतो.
पाणी घेऊन येते, पाण्याला जाते, पाणी घेऊन येते.
आणि या काही होत्या कालच्या किंवा दोन दिवसाच्या क्लिप्स. आणि फायनली दुसऱ्या दिवसाची सुरुवात झाली. सकाळी उठून माझं नॉर्मल आवरून झालं होतं. आज मम्मींना उपवास होता म्हणून आम्हीसुद्धा ठरवलं की आपणही तेच खाऊ जे मम्मींसाठी बनवलं जाईल. सो फराळाला मी इथे बनवत होते भगर आणि माझ्या पद्धतीने मी भगर बनवली. तुम्ही कशी भगर बनवता किंवा तुम्हाला माझ्या भगरची रेसिपी हवी आहे का हे नक्की मला कॉमेंटमधनं कळवा. आमच्यासोबतच अनायासाठी सुद्धा मी वेगळी थोडी भगर बनवली होती, कारण आमची बऱ्यापैकी तिखट असते, तिला थोडीशी फिक्की अशी बनवली होती, तिने सुद्धा ती आवडीने खाल्ली.
या जय देव जय देव जय मंगलमूर्ती श्री मंगलमूर्ती दर्शन मात्रे माना स्वामी मात्रे माना कामाना हा हा आत्ता अच्छा. हा सुखाचे ठेव म्हणा विठ्ठला, सुखाचे ठेव विठ्ठला. उभी हो, उभी हो बेटा.
चला हो उभी.
हा उभी हो.
ए बाबा
हा विठ्ठला सुखाचे ठेव.
थांबा, नानू म्हणताय, नानू. हा नानू म्हणताय ना, म्हण ना, नानू म्हणताय.
मम्मा मा पाणी देते का? मम्मा मा पाणी देते का?
हा कशाला पाहिजे पाणी?
याच्यात टाकून दे नाही मी
हा
असं
हा हे घे पाणी घे. हा काय करणार आहे तू?
आजीची पूजा झाली की माझेही पाय धुव, मला पण कुंकू लाव, असं काहीसं आमच्या घरात रोज कार्यक्रम चाललेला असतो. ॲक्च्युली मी नवरात्रीची पूजा केली होती, नऊ कन्यांना बोलवलं होतं, त्यांचे पाय धुतले होते, तेव्हा अनायाचेही पाय धुतले होते. तेव्हापासून तिला ती सवय लागली की पाय धुवायचे असतात आणि मग पायाला कुंकू लावायचं असतं. तर तिला असं वाटतं देवाची पूजा झाल्यावर मलाही हे असं करायचंच आहे. आणि जेव्हा केव्हा मी आता गुरुवारचे व्रतसुद्धा केले ना, तेव्हाही तिला तसं करायचंच होतं. तर रोज मी तिचे पाय धुवायची, रोज म्हणजे व्रत जेव्हा करायची तेव्हा तिचे पाय धुवायची, तिला कुंकू लावायची आणि मगच माझ्या पूजेला सुरुवात करायची. तर असं म्हणायला हरकत नाही, ही आपल्या घरातली लक्ष्मी आहे आणि आपण तिचीही रोज पूजा करतो आहे.
सो तुमच्याशी मला एक गोष्ट शेअर करायची होती, ते म्हणजे मला एक खूप सुंदर असं गिफ्ट रिसीव्ह झालं आहे. ते कशाचं तुम्ही बघू शकता, यूट्यूबकडनं हे आलेलं आहे. यूट्यूबवर नवीन फीचर रिसेंटली स्टार्ट झालं, म्हणजे भरपूर दिवस झाले, पण आता ते प्रमोट करताय थोडंसं. सो यूट्यूब शॉपिंग म्हणून. सो तुम्हाला माझ्या व्हिडिओमध्ये जे काही प्रॉडक्ट्स दिसतात ते सुद्धा मी सगळे टॅग करत असते, व्हिडिओ म्हणा किंवा शॉर्ट म्हणा. सो तिथे टॅग ऑप्शन येतं वरती ॲफिलिएट, त्या ॲफिलिएटच्या ॲरोवर जर तुम्ही क्लिक केलं ना, तुम्हाला त्या व्हिडिओत असलेले सगळे प्रॉडक्ट्स मिळतात. तुम्हाला काही परचेस करायचं असलं तिथं तुम्ही करू शकता. सो हा नवीन फीचर आहे यूट्यूबचा आणि ते ते प्रमोट सुद्धा करत आहे. तर त्यासाठी मला बरेच म्हणजे एक दीड महिन्या आधीची गोष्ट आहे, तेव्हा कॉल आला होता. सो मग तेव्हा मी काही व्हिडिओज पण पोस्ट केले होते ब्युटी रिलेटेड आणि तेव्हापासूनच मग मी ते स्टार्ट सुद्धा केलं. तर आता चांगला रिस्पॉन्स सुद्धा येतोय, तर मी ते कंटिन्यू केलं. सो त्यांचे काही व्हिडिओज बनवून द्यायचे होते आणि ते मग मी बनवून दिले, पोस्ट केले होते आणि त्याचा खूप छान रिस्पॉन्स आला. तर मी टॉप हंड्रेड युट्यूबर्समध्ये आली आहे आणि याचा मला खूप जास्त आनंद झाला, कारण आपले फार असे सबस्क्रायबर नाही आहे, कारण मोठे मोठे क्रिएटर्स त्याच्यामध्ये होते आणि त्यात माझा नंबर लागला किंवा मी टॉप हंड्रेडमध्ये आले. सो आणि त्याचंच ॲप्रिसिएशन म्हणून मला हे गिफ्ट आलेलं आहे. हे पण मला माहिती नव्हतं की हे मला येणार आहे, ते अचानक आलं आणि मी ओपन करून बघितलं. सो एकदम भारी गोष्टी आल्या त्याच्यामध्ये, एकदम युजफुल पण आहेत. तर काय काय आलं तुम्हाला मी दाखवते.
सो सगळ्यात पहिले तर हा एक लाईट आला आहे आणि हा रिसेंटली एक लाईट मला आणखी एका एजन्सीकडनं पण आला होता. सो माझ्याकडे ऑलरेडी आहे, पण मी ओपन नाही करून बघितला. मी एक गोष्ट ओपन करून बघितली, तीन गोष्टी होत्या याच्यामध्ये आणि हे ओपन पण नाही करून बघितलं आहे. म्हटलं तुमच्याशी शेअर करू, तेव्हाच आपण हे ओपन पण करू. सो बघूया आपण याच्यात लाईट कसा आहे. आणि हा लाईट मला खूप कधीचा हवा होता. जेव्हा मी कुकिंगचे व्हिडिओज बनवायची ना, तेव्हा मला तिथे असं वाटायचं की भरपूर उजेड पाहिजे, त्याच्यासाठी आपण असा लाईट यूज करू. पण तेव्हा मी काही घेतला नव्हता तो. आणि आता आजकाल कुकिंगचे व्हिडिओज फार कमी पण झालेले आहेत. तर नेमका तो आत्ता आला आणि माझ्याकडे दोन आले, एक सांगून दोन दोन आले. सो असा काहीसा हा लाईट आहे. आणि दुसरी गोष्ट पण तीच आली आहे जी माझ्याकडे ऑलरेडी आहे. सो हा म्हणजे डिजिटेकचा माईक. सो माझ्याकडे सेम माईक आहे, तुम्हाला मी दाखवला सुद्धा याच्या आधी की माझ्याकडे हा डिजिटेकचा माईक आहे आणि याची क्वालिटी छान आहे. जर कुणाला माईक वगैरे घ्यायचा असेल तर तुम्ही हा घेऊ शकता. सो मला ते रिपीट झाले माझ्याकडे हे पण प्रोडक्ट आणि मोठं आहे छान, जे माझा कधी प्लॅन पण नव्हता घेण्याचा, पण ते आलाय, आता आपण त्याचा यूज करून बघू. सो असा कॅमेरा आलेला आहे. सो याची किंमत मला वाटते साडेनऊ दहा हजार असं काहीतरी आहे. आणि आमच्याकडे कॅमेरा अजिबात नव्हता आणि याच्यामध्ये इन्स्टंट फोटो निघतात. आम्ही दुबईला गेलो होतो, हां, तर काय आपण दुबईला गेलो होतो आम्ही तेव्हा इमिरेट्समध्ये त्यांनी अनायाचा फोटो काढून दिला होता.
इन्स्टंट फोटोकॉपी रादर.
तो बहुतेक हाच कॅमेरा होता, त्याच्यामध्ये पटकन कॉपी वगैरे निघते. तर चांगलं आहे, म्हणजे कधीतरी मुलांना हौस असते अशा गोष्टीची की बघ तुझी फोटो काढली आणि त्याची कॉपी काढून दाखवली आपण. आणि असा हा कॅमेरा आहे. बाकी कसा यूज करायचा काय आम्ही अजून बघितलं नाही आहे. इथनं त्याची कॉपी निघणार आहे बहुतेक आणि त्याच्यासोबत चार्जर, त्याचं अजून जे काय गोष्टी लागणार आहेत त्या आलेल्या आहेत. हे पण आहे रोशन, अच्छा हे हां, हेच मला वाटते कॉपीसाठी असेल, फोटोकॉपीसाठी. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे मला आवडलं याच्यातलं ते म्हणजे ही बॅग. हा कॅमेरा कॅरी कसा करायचा याच्यासाठी सुद्धा त्यांनी बॅग दिलेली आहे आणि सेम कलरची आणि खूप मस्त आहे. सो अशी काहीशी बॅग आहे, याच्यामध्ये हा कॅमेरा कॅरी करू शकतो. आता तो यूज आम्ही जेव्हा केव्हा करू ना तेव्हा तुमच्याशी मी नक्कीच शेअर करेल. बाकी हे असे मस्त गिफ्ट्स आले मला आणि I am super happy. कधीतरी असं फ्रीचं गिफ्ट असं काय आलं ना, एकदम वेगळीच वेगळीच खुशी असते त्याची. पैशाने आपण घेतो त्याची खुशी वेगळी असते आणि याची खुशी वेगळीच असते. माझ्याशी कोण कोण सहमत आहे नक्की सांगा कॉमेंटमध्ये. आणि यूट्यूब प्ले बटन सुद्धा मी तुम्हाला दाखवलोच नव्हतं, म्हणजे मी ओपन करणार नाही आहे आता. माझा पंढरपूरला तो ओपन करण्याचा प्लॅन होता, पण ते पंढरपूरला शक्य झालं नाही, तर आता मी ते नानूच्या बर्थडेला ओपन करणार आहे. सो तोपर्यंत मी ओपन नाही करत, घर म्हणजे ओपन करून दाखवत नाही, पण आलेला आहे हे तुमच्याशी शेअर करते.
दीदी ग, मी तुला स्टोरी सांगू?
हा. हो.
हो ना ना दीदी, राजा होता, त्याचं नाव काय होतं माहित आहे का?
हा. हा.
दशरथ राजा.
काय होतं? काय होतं? दशरथ राजा. हो, त्याला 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 मुलं होते चार राजाला होते ना. हा, तुला ऐकू येते ना? हा, तू हा म्हणायचं. हा, एकाचं नाव काय होतं? राम.
राम.
एकाचं काय नाव होतं? लक्ष्मण.
कुमार.
आणि अजून काय होतं? भरत.
बोलो.
अजून काय होतं? शत्रुघ्न.
सपना.
हा.
हो, असं मम्माचं युट्यूब प्ले बटन दाखव. काय आहे मम्माचं युट्यूब बटन? माझ्या बर्थडेला ओपन करू म्हणा आपण. हा
आपण माझ्या माझ्या ओपन करू.
हा, आणि आता नानू कुठे चालली?
हा.
कुठे चालली?
हॅपी बर्थडे काला.
हॅपी बर्थडे करायला नाही ग, हेअर कट करायला. हेअर कट. खूप केस वाढले ना नानूचे. हे पा हे पा डोल्यावर येते ना असे.
नानू, हेअर कट की हेअर वॉश ग? तुला काय करायचं नानू?
हेअर वॉश.
बघू, मला सांग.
आणि हेअर वॉश कसा करतात? ए बाबा, त्याच्याशी नाही खेळून दे.
अनायाची हेअर कट करून आम्हाला हार्डली एक महिना झाला असेल आणि तिचे केस परत वाढले. डोळ्यावर केस यायला लागले आणि ती क्लिप, हेअरबँड किंवा ती पोनी मला अजिबात घालू देत नाही किंवा घालू जरी दिली ना तर ती जास्त वेळ ठेवत नाही. मग ते केस डोळ्यावर येतात, त्यापेक्षा असं वाटतं की केस कट केलेलेच बरं. आणि आता बर्थडे आहे तर आम्हाला फार असे लहानपण करायचे नव्हते, पण डोळ्यावर येण्याचा त्रासही तिला व्हायला नको म्हणून आम्ही तिला हेअर कट करायला घेऊन गेलो. आणि मला एका गोष्टीचा खरंच परत आनंद आहे की ती ना खूप छान बसते हेअरकटसाठी. पहिल्यांदा जेव्हा केली होती तेव्हासुद्धा तिने अजिबात रडरड केली नाही आणि आताही ती इतकी शांततेत बसून मस्त तिने हेअरकट करू दिली.
कसं करते? टुनू टुनू करते.
सर्वे भोपळा.
खाली बघ, खाली बघ.
अंकल सांगतात तसं करायचं, ओके? अंकल, तुम्ही सांगा तिला कसं करायचं, ती करेल मग. ओके बाबा?
खाली बघते बघ. व्हेरी गुड बेटा.
मी फक्त नानूला बघू. नानू माझ्याकडे वा. हा, छान छान. Thank you uncle.
काय करते नानू? हेअर वॉश झालं का?
Nine seven five five three six four.
व्हायचंय. okay, चला मग उठायचं. बर, thank you म्हण अंकलला.
Thank you.
Welcome.
Haircut झाल्यानंतर मला घरात भाजीचं आणि फ्रूट्स हवे होते, तर ते घेण्यासाठी आम्ही गेलो.
हे बघ नानू, इकडे बघ.
हे बघ.
अजून काय घ्यायचं आपल्याला? ऑरेंज घ्यायची का?
इथे बसायचे आहे तुला. अरे बाबा रे बाबा, अबे
पाय पाय पेडलवर पाय ठेव.
पेडल मार. हा, थोडे थोडेच कमी आहे, it's okay.
हां झालं एक दोन महिन्यात. अरे वा, चालवत आहे इथं छान.
हा, अरे
आणि त्यानंतर अनायाच्या बर्थडेसाठी आम्हाला सायकल बुक करायची होती. याआधीसुद्धा आम्ही आलो होतो, पण त्यांच्याकडे फार अशा व्हरायटी नव्हत्या. सो म्हटलं आज जाऊन बघू एकदा आणि आम्हाला ही सायकल पहिलीच आवडली आणि आम्ही तिच्यासाठी बुक करून घेतली. आम्ही सध्या ती घरी घेऊन आलो नाही, कारण मला मला तिला सरप्राईज द्यायचं आहे बर्थडेच्या मॉर्निंगला आणि म्हणून बुक करून आम्ही फक्त तिथे ठेवलेली आहे. सो बर्थडेच्या एक दिवसाआधी आम्ही ती घेऊन येऊ.
पली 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 पली.
नानू, गिफ्ट पाहिजे तुला? काय आहे याच्यामध्ये? कोणतं गिफ्ट आहे? नानूचं गिफ्ट आहे.
झोपेत आहे रे.
काशू नाही, फिशू. थांब, तुला मी गोष्ट दाखवते.
अगं बाई, अगं.
अबे लाईट गेला का नानू त्यातला? हा रोशन, लाईट गेला त्यातला.
हम्म. हा.
सो मी आत्ता थोडीशी रेडी झाली. दिवस म्हणजे असा खूप काही ॲक्टिव्ह नाही आहे आज, कारण रोशनची तब्येत बरी नाही आहे. थर्टी फर्स्टचा सुद्धा आम्ही काहीच प्लॅन केला नाही. ते त्याचं कारण तेच की रोशनला बरं नाही, त्याला खूप सर्दी झाली, त्याच्यामुळे त्याला थोडासा ताप आल्यासारखं कणकण असं होत आहे. सो तरी पण आता रेडी झालो. त्याचं म्हणणं की थोडंसं बाहेरून येऊ, कारण तो जरी बिमार असला, त्याला जरी ताप असला तरी त्याला एका जागेवर बसून अजिबात करमत नाही. आणि म्हणून तो म्हणला की ठीक आहे, थोडंसं कुठून तरी जाऊन येऊ आपण. दुपारी पण त्यांनीच जिद्द केली म्हणून आम्ही बाहेर गेलो. नंतर त्याला म्हटलं होतं की काहीच गोष्टी आणणं अर्जंट नाही, आपण नंतर पण करू शकतो. पण त्याचंच होतं की मला ऑलरेडी खूप बोर होतं, आपण बाहेर कुठेतरी जाऊ. सो म्हणून मगाशी घराबाहेर पडलो होतो आणि बऱ्याच गोष्टी घेऊन आलो. सो सगळ्यात पहिले तर अनायाच्या बर्थडेची बऱ्यापैकी प्लॅनिंग मला म्हणजे जी राहिली होती प्लॅनिंगपेक्षा एक्झिक्युशन, सो त्या गोष्टी घेऊन यायच्या होत्या आणि ऑलमोस्ट सगळं झालेलं आहे. तिच्या बर्थडेसाठी गिफ्टसुद्धा आम्ही बुक केलं. आम्ही सगळं आता याच्यासाठी केलं इतक्या ॲडव्हान्समध्ये, कारण मग रोशनचं ऑफिस एक तारखेपासून प्रॉपर सुरू झालं की मग त्याला वेळ मिळणार नाही. आणि आता डिसेंबरच्या बऱ्यापैकी सुट्ट्या किंवा मग ऑन ऑफ ऑन ऑफ चाललं होतं, वेळ होता भरपूर, म्हणून म्हटलं ठीक आहे सगळ्या गोष्टी ज्या आहेत करायच्या त्या करून ठेवू. सो म्हणून सगळं झालं. आता फक्त काय राहिलं आहे ते म्हणजे तिचं गिफ्ट्स पॅकिंगचं जे मला बघायचं आहे, जे मी तिच्या बर्थडेच्या रात्री सगळं प्लॅनिंग करून ठेवणार आहे. म्हणजे सकाळी उठल्यावर तिला छान सरप्राईज असणार आहे. सो ते करण्यासाठी फक्त ते गिफ्ट्स वगैरे रॅप वगैरे मला करायचं आहे, बलून्स वगैरे ते ॲक्च्युली बघायचे आहे, ते सगळं आणायचं राहिलेलं आहे. म्हणजे डेकोरेशनचं सगळं बाकी आहे. अदर दॅन that return गिफ्ट्सचं मला बघायचं आहे. बाकी सगळी सगळी प्लॅनिंग झालेली आहे आणि इन्व्हिटेशन कार्डचं मला बघायचं आहे तेवढं. सो मी जेव्हा ह्या गोष्टी सगळ्या प्लॅन करते, मी कशा करते, कशा मला सगळ्या गोष्टी डोक्यात राहतात, मला काय काय करायचं आहे, कसं कसं करायचं आहे, हे सुद्धा मी तुम्हाला बर्थडे झाल्यावर माझ्या प्लॅनिंग बर्थडे प्लॅनिंग कशी करते ना मी याचा व्हिडिओ नक्की शेअर करेल. म्हणजे तुम्हाला सुद्धा जर तुमच्या बेबीचा बर्थडे प्लॅन करायचा असेल तर या या सगळ्या गोष्टी आपल्याला करायला पाहिजे किंवा किती वेळ आधी करायला पाहिजे हे तुम्हाला लक्षात येईल. सो तुम्हाला आवडेल का तो व्हिडिओ बघायला हे सुद्धा मला नक्की कमेंटमध्ये सांगा. ड्रेसेस पण आम्ही छान असे स्टिच करून घेतलेले आहेत. सो तुम्हाला लवकरच दिसतील ते, जेव्हा केव्हा रिसीव्ह होतील मला तुमच्याशी मी नक्की शेअर करेल. आणि बाकी कुठे काय बर्थडे करायचं सगळं सगळं प्लॅनिंग झालं आहे फायनली. आता थोडं जे राहिलं आहे ते मी आता अधूनमधून जेव्हा वेळ मिळेल तेव्हा ते करून घेईल. आता आम्ही थोडंसं बाहेर पडायचं म्हणून कुठेतरी मॉलला वगैरे जाऊन येतो. त्याला जेवढं वेळ बरं वाटेल तेवढं. अनाला थोडं खाऊ पिऊ घातलं, ती मस्त तिने छान अशी आपली झोप घेतलेली आहे. आणि पुढे याच्याही काय होतं तुमच्याशी ब्लॉगमध्ये शेअर करते.
म्हणजे माझं नक आहे म्हणजे मामा म्हणजे नक आहे म्हणजे मामा म्हणजे माझं
दीदी, तू काय खाल्लं ग? तू काय खाल्लं?
छंदाची पत्ती.
शेंगाची पत्ती. आणि तुला मम्मीने काय म्हटलं?
बाबा मला पाहिजे.
मम्मीने तुला काय म्हटलं बाबा? मम्माने काय म्हटलं?
चण्याची पत्ती नाही खाऊ म्हणते ते.
अशी म्हणते.
नाही पट्टी खाल्ली तर मम्मा काय म्हणते तुला मग?
ए
म्हणून चण्याची पत्ती नाही खाऊ म्हणते ते.
ए शहाणी म्हटलं ना.
ते मामाने पैसे आले म्हणतो.
हो का?
हो, मी रडली होती.
तू रडली पण होती का? का बरं रडली होती बाबा तू?
जेव्हा रडली होती म्हणते.
रडली होती.
का बरं?
आणि रात्री आमचा असा काहीसा दंगा चालला होता. माझं नाव सांगायचं चाललं होतं की मम्मा मला अशी म्हणते, शेंगदाण्याची पट्टी खाऊ नको अशी म्हणते, दणका देऊ का, शानी झाली का अशी म्हणते. आणि यासोबतच आम्ही आजचा दिवस संपवला. तर तुम्हाला आजचा व्लॉग कसा वाटला नक्की कमेंटमध्ये सांगा. भेटूया पुढच्या अशाच एका छानशा व्लॉगसोबत. तोपर्यंत बाय बाय.